आदरणीय शिवाजी अण्णा कोनापुरे यांनाही विनंती आहे की आपण पुष्पांजली अर्पण करावी. यानंतर आदरणीय शिवाजी अण्णा कोनापुरे आपण या ठिकाणी दोन शब्द शोक संदेश द्यावा.
कैलासवासी सीतानगर साहेबांना पहिल्या प्रथम मी श्रद्धांजली अर्पण करतो. साहेबांचा आणि माझा सहवास जास्तीचा म्हणलं तर या सुप्रभातमध्ये आल्यानंतर जास्त त्यांचा साहेबांचा मला सहवा सहवास लाभला. त्यांचे अनेक गुण म्हणजे आपण आत्मसात करण्यासारखे आहेत की त्यांनी दररोज फिरायला जात होते आणि शेवटच्या क्षणापर्यंत त्यांनी फिरत राहिले. त्यांच्या प्रेरणेनंच मी फिरायला जाणं किंवा व्यायाम करणं हे मी शिकलेलो आहे. आणि दुसरं म्हणजे आज वाचन संस्कृती लोप पावत चाललेली आहे. अशा काळामध्ये सुद्धा साहेबांचा दांडगा अभ्यास आणि वाचन खूप असायचं. अनेक ग्रंथ वाचायचे साहेब आणि अनेक पेपरचे वाचकसुद्धा त्यांनी होते. म्हणजे चांगलं एक व्यक्तिमत्व असं साहेब होते. आणि मैत्रीच्याबद्दल बोलायचं झालं तर माझ्या जीवनामध्ये दोन घटना मला आठवतात की मी ज्यावेळेस शिवसांब बाप्पा बेटमोगरेकर यांच्याकडे मी नोकरीला होतो त्यावेळेस त्यांचे आणि त्यांचे एक दुसरे मित्र होते कल्ले पवार म्हणून बेटमोगऱ्याला, ते अत्यंत घनिष्ठ मित्र. त्यांच्या घरी लग्न असो, समारंभ असो, सुखाचा प्रसंग असो, दुःखाचा प्रसंग असो, त्या प्रसंगामध्ये या दोघांनी मिळून सर्व कार्यक्रम व्यवस्थितपणे पार पाडायचे. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणलं तर हे त्रिमूर्ती आपण जे म्हणतो, इंगोले साहेब, स्वामी साहेब, सीतानगर साहेब यांची घट्ट मैत्री मी या ठिकाणी पाहिलेली आहे. आणि अशी मैत्री म्हणजे फारच हजारामध्ये म्हणलं तर एखाद्या असं असं वाटते.
तर त्यांच्या मैत्रीतून चांगले काही आपल्याला गुण घेण्यासारखे असतात, ते आपण सुद्धा आपण आत्मसात केले पाहिजे. आपल्या सुखदुःखाचे प्रसंग असो, चांगले प्रसंग असो, एकमेक एकमेकांना शेअर केलं तर चांगल्याच गोष्टी यातून निर्माण होतात आणि आपल्याला सुद्धा या गोष्टीचा आनंद घेता येतो. साहेब मला शेवटपर्यंत शिवाजीराव म्हणल्याशिवाय मला बोलत नव्हते आणि शेवटच्या क्षणी मला त्यांना सहकार्य करता आलं. त्यांनी ज्यावेळेस अश्विनीला गेले, इंगोले साहेबाचा फोन आला की असं असं आम्ही अश्विनीला आलो आणि आपल्याला साहेबाला थोडं फोन करा म्हणून म्हणले मदनुकर साहेबांना, त्यावेळेस मला तेवढं फोन करता आलं आणि तेवढी मला शेवटच्या क्षणी मला मदत करता आली. अशा साहेबांना मी या ठिकाणी माझ्या कुटुंबाच्या वतीनं आणि सुप्रभातच्या वतीनं श्रद्धांजली अर्पण करतो. ओम शांती.